श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत अजीच्या पटव्यातील निरोगी आरोग्यासाठीच्या काही खास महत्त्वपूर्ण अशा टिप्स. 1. कोरडा खोकला किंवा तोंड आले असेल तर बडीशेप चावून तोंडात धरावी. 2. हत्तीरोगावर ताज्या माक्याचा रस तिळाच्या तेलामध्ये मिक्स करून लावल्यास सूज कमी येते. 3. भाजलेला व्रण बरा होताना माक्याचा रस व काळ्या तुळशीचा रस एकत्र करून लावल्यास भाजलेला डाग राहत नाही. यामुळे मूळचा कातडीचा रंग येतो. 4. सुंठ पावडर रात्रभर एरंडेल तेलामध्ये भिजवावी. सकाळी हे मिश्रण पिठात मिसळून पोळ्या करून खाव्यात. यामुळे आमवात निश्चित कमी होतो. 5. मधुमेह झालेल्या व्यक्तीने रोज रात्री 1 चमचा मेथी पाण्यात भिजत घालावी आणि सकाळी चावून खावी. 6. लवंगचे तेल हे अत्यंत तीक्ष्ण असते. यामुळे कंबरदुखी, आमवात यांसारख्या वेदनादायक आजारांमध्ये भीमसेन कापूरमध्ये लवंगचे तेल मिक्स करून अभ्यंग केल्याने वेदना कमी व्हायला मदत होते. 7. आहारामधील मिरचीच्या अतिरिक्त सेवनामुळे मूळव्याध तसेच लघवीत जळजळ यांसारखे रोग उद्भवतात. 8. वजन वाढवायचे असेल तर जास्त प्रमाणात बटाट्यांचे सेवन करावे. 9. बटाटा सालीसकट खाल्ल्यास तुम्हाला फायबर मिळते आणि फायबरमुळे हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. 10. गर्भवती स्त्रियांना उलट्याचा अधिक त्रास होतो तेव्हा 10 ग्रॅम खडीसाखर आणि 2.5 ग्रॅम धने पावडर तांदळाच्या पेजमध्ये मिसळून दिल्यास उलट्यांचा त्रास कमी होतो. 11. पालकाचा रस दररोज पिल्याने स्मरणशक्ती वाढते. यामध्ये आयोडीनचे प्रमाण असल्यामुळे मेंदूवरील ताण कमी होतो. 12. पालकाच्या पानाचा रस आणि नारळाचे पाणी समप्रमाणात घेऊन सकाळ संध्याकाळ पिल्याने मूतखडा विरघळून बाहेर पडतो. 13. लसणाच्या 5 पाकळ्या बारीक करून त्यात थोडे पाणी टाकावे. त्यामध्ये 10 ग्रॅम मध मिसळावा. हे मिश्रण सकाळ संध्याकाळ सेवन करावे. यामुळे पांढरे केस काळे होतात. 14. लहान मुलांना पोटदुखी, पोटफुगी, पातळ शौचास होत असेल तर बडीशेप भिजलेले पाणी द्यावे. 15. गर्भवती स्त्रियांनी नियमित लसणाचे सेवन केले पाहिजे. गर्भवती महिलांना उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर संपूर्ण गर्भावस्थेपर्यंत लसणाचे सेवन केले पाहिजे. 16. माक्याचा रस व मिरपूड 7-8 दिवस पोटात घेतल्यास कावीळ पूर्णपणे बरी होते. तर या होत्या खास महत्त्वपूर्ण अशा काही टिप्स. तर या टिप्स आवडल्या असतील तसेच अशाच टिप्स तुम्हाला पाहावायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.